Audio Jungle.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा कोल्हापूर या उत्तर यांच्या विद्यमाने धम्माचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भंडारे, राष्ट्रीय सचिव डॉक्टर एस एस वानखडे यांच्या आदेशानुसार केंद्राने दिलेल्या सूचनेनुसार वर्षावास धम्मप्रवचन मालिकेतील पुष्प दुसरे भगवान बुद्धांचा कर्मसिद्धांत या विषयाचे प्रवचन जिल्हा शाखा कोल्हापूर उत्तरच्या विविध तालुक्यांमध्ये घेण्यात आले. ग्रामशाखा सातवे, तालुका पन्हाळा येथे केंद्रीय शिक्षक व प्रवचनकार डॉक्टर आर जे शित्तूरकर यांनी प्रवचन दिले. त्यावेळी प्रमुख उपस्थिती पन्हाळा तालुक्याचे कोषाध्यक्ष अविनाश माने, संस्कार उपाध्यक्ष संपत घोलप, अजय कांबळे, वैशाली कांबळे, त्याचबरोबर पन्हाळा महिला शाखा अध्यक्षा मीनाक्षी सरनाईक, लताताई कांबळे, बौद्धाचार्य सुरेश सरनाईक यांनी बोरगाव येथे प्रवचन घेतले. हातकणंगले तालुक्यामध्ये रुकडी, चोकाक व साजनी या ठिकाणी वर्षावास प्रवचन झाले. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजेंद्र भोसले, कोषाध्यक्ष सतीश मानगावकर, हातकणंगले सरचिटणीस प्रभाकर कांबळे, केंद्रीय शिक्षिका शशिकला मानगावकर, संगीता कांबळे, अस्मिता घोलप, रमाकांत काकडे, बाळासो जमने, दादासाहेब गायकवाड, अमर कांबळे, सर्व उपासक उपासिका उपस्थित होते. शिरोळ येथे ग्रामशाखा दानोळी येथे वर्षावास धम्मप्रवचन मालिका झाली. यावेळी केंद्रीय शिक्षक भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा पर्यटन उपाध्यक्ष शीतल विलास कांबळे यांनी प्रवचन दिले. यावेळी बर्मिंगहॅम इंग्लंड येथून पी एच डी केलेले डॉक्टर हर्षवर्धन बबन कांबळे यांचा सत्कार घेण्यात आला. त्यावेळी तालुकाध्यक्ष बबन कांबळे, सरचिटणीस नितीन शिंगे, उमळवाड ग्रामशाखा अध्यक्षा पूजा शिंगे, हिंदुराव कांबळे, गौतम कांबळे, कुमार कांबळे, अनिल कांबळे, सूरज कांबळे उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्व उपासकांना भोजनदान अध्यक्ष बबन कांबळे यांनी केले. करवीर येथे कंदलगाव या ठिकाणी वर्षावास प्रवचन मालिका घेण्यात आली. यावेळी जिल्हा संस्कार सचिव संजीवन सुळगावे, करवीर तालुका कोषाध्यक्ष भारत कांबळे व उपासक उपासिका उपस्थित होते. कोल्हापूर शहर शाखा या ठिकाणी वर्षावास प्रवचन देण्यात आले. यावेळी बौद्धाचार्य धर्माजी कांबळे यांनी प्रवचन दिले. गगनबावडा तालुक्यात अणदूर या ठिकाणी केंद्रीय शिक्षिका सुनीता कांबळे, तालुका अध्यक्ष भिकाजी कांबळे यांनी प्रवचन दिले. B S I news Kolhapur प्रतिनिधी संतोष भुयेकर.